सोलापूर जिल्ह्याला सीना नदी महापुराचा मोठा फटका बसला होता, त्यामुळे अनेक जे शेतकरी होते ते उद्ध्वस्त झाले होते. आपण सध्या उत्तर सोलापुरातील शिवणी या गावात आहोत आणि हे शिवणी हे गाव तब्बल सात दिवस सीना महापुराच्या पुरामध्ये वेढलं गेलं होतं, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. आज राज्य सरकारने बत्तीस हजार कोटी रुपयांची जी आर्थिक तरतूद आहे ती शेतकरी आणि जे शेतवाहू जे जनावरे असतील किंवा इतर जे शेती संदर्भातील जे उपक्रम आहेत त्यांच्यासाठी जाहीर केलेले आहेत. मात्र त्यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवणी येथील शेतकरी आहेत, त्यांना आज पॅकेज जाहीर झाल्यानंतर कोण काय वाटतं ते पाहू. ताई, आज सरकारने पॅकेज जाहीर केले एक बत्तीस हजार कोटींचं, कशा पद्धतीने बघता? एकतर आपण पाहतोय की आपली जी शेत जमीन असेल किंवा घर असेल पूर्णपणे उद्ध्वस्त झालं, मग कशा पद्धतीने ही मदत बघताय?
मदत ही सरकारनं जी केली आहे ती आमच्या अपेक्षा कमी, त्याच्यापेक्षा सुद्धा कमीच आहे ही. आमचं इतकं नुकसान झालं आहे की प्रमाणाच्या बाहेर झालं आहे. एक एक आम्ही आता सध्या उसासनला खर्च केला एक एक लाख रुपये झाले आमच्या उसासनचा खर्चच निसता, आणि जनावरांचा चारासुद्धा नाही आहे आम्हाला. आता गुरासांचं जे आता भरडून वगैरे आणत असतंय, जी माणसांना खायचं सुद्धा आहे ते सुद्धा असं अक्षरशः सगळं पाण्यात पहून गेलं आहे आमचं. आता तुम्ही सुद्धा डोळ्यानं बघतायच. मग ती जी फाय आमची जी आहे अपेक्षा ती तुम्ही चांगल्या योग्य प्रमाणे द्यावे. मुलांचं शिक्षण तर आज आज पंधरा दिवस झालं मुलं घरीच आहे ती.
शुल्क माफ केले, परीक्षा शुल्क असतं ते माफ केले केंद्र रा, राज्य शासन.
हां, मग जरी माफ केलं असलं तरी बी लेकरासांचं नुकसान तरी झालंच की, पुराच्या ह्यानं किंवा कशाच्या बी ह्यानं तरी झालं तरी बी झालंच की, असं म्हणजे सगळं हेच झालं आहे.
आपण सरसकट बघितलं तर अठरा हजार रुपये मदत जाहीर केल्याचं पाहायला मिळतंय, कशा पद्धतीने बघताय?
अठरा हजार तर ही काय छोटीच गोष्ट आहे. हां, कमीत कमी मुलांचं शिक्षण किंवा जनावराचा चारा हे सगळं जर म्हणलं तरी बी एक पन्नास ते साठ हजार रुपये द्यावं आणि शेतीचं वेगळं द्यावं.
शेतीचं वेगळं देण्याचे कुठेतरी ही केले.
हां.
आज पाहायला गेलं तर आपली जमीन आहे ती सीनाकाठची ती खरडून गेलेली आहे, त्यासाठी सरकार शंभर टक्के अनुदान देते.
नाही साहेब, अजून तर काय आम्हाला आमच्या खात्यावर काय सध्या जमा झालेलं नाही साहेब. आणि आता हे एकरी पन्नास हजार तरी त्यांनी द्यावे, कारण त्या आठ पंचवीस हजार वीस हजार आमच्या लागवडीचा खर्चसुद्धा निघत नाही साहेब. तेवढ्यात लागवडीलाच आम्हाला पंचवीस हजार गेले पहिला, आणि खात वगैरे हे तर वेगळीच गोष्ट आहे. आणि आता तोंडाला आलेला घास आता गेला आहे साहेब, एकदम आता कारखान्याला जायचा ऊस होता सध्या, सगळं गेलं आहे ते, आणि घरचं पण अन्नधान्य सगळं गेलं आहे. त्यामुळेच सरकारनं अजून जरा वाढवून मदत द्यावी हीच अपेक्षा आहे.
कुठेतरी सरकार आहे ते बागायत जमीन आहेत त्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी देते, कशा पद्धतीने बघताय?
नाही साहेब, आम्हाला बी तेवढीच द्यावी, कारण आम्ही पण आता वर्षभर खर्च करून जास्त आमचं आमचं त्या मदतीपेक्षा डबल खर्च झाला आहे साहेब. आणि आता वर्ष पण ते गेलं आणि आता इथून पण हे नवीन नव्याने सुरुवात करावी लागणार आहे आम्हाला, आणि आमचं नवीन सुरुवात करायला पण आम्हाला काय मागं राहिलेलं नाही.
त्यामुळं अजून अपेक्षा आहे.
कुठेतरी नव्याने सुरुवात करावी लागणार आहे. दादा, वीज बिल आहे पूर्ण माफ केले सरकारने, म्हणजे सीना नदीकाठचे जेवढे mahapur आलेत किंवा ज्या ठिकाणी पाऊस जास्त झाला त्या ठिकाणची वीज बिल शेतकऱ्यांची माफ केली, कसं बघ?
वीज बिल माफ करून काय करता, घरात काय राहिलंच नाही बाकी पण. खायला काय नाही, गुरासांना चारा नाही, पाणी नाही. आता लाईट कधी चालू होईल त्यावेळेसच कमीत कमी दोन महिने लागते लाईट चालू व्हायला, तोपर्यंत वीज बिलाच काय करावं आपण? लाईटच नाही आम्हाला आता सध्या. ही लाईन जी आहे आमची पूर्ण बंद आहे,
नाही, पहिलं कर्ज घेतलेलं ते आपलं थकबाकी होती ती बंद माफ केली सरकार.
माफ केली आहे ते आहे, पण बाकीचं पण मदत मिळेल ना आणखीन.
हां, कुठेतरी जी निर्णय घेतलेला आहे वीज बिलाबाबत त्या बाबतीत सकारात्मक दिसून येत आहे. ताई, कशा पद्धतीने बघता, आता तुमचं एखादं जनावर असेल ते वाहून गेलं तर सदोतीस हजार रुपये देते, तुमची म्हैस असेल किंवा गाई असेल ह्याची किंमत किती?
आमचे एक एक म्हशी सत्तर ऐंशी हजारपर्यंत आहेत. प सदोतीस पन्नास सदोतीस हजारापर्यंत आमची जनावराची किंमत नाही. आम्हाला एक एक गुराला सत्तर ते ऐंशी हजार रुपये मिळाले पाहिजेत. लाख लाख रुपयाचे गुरं आहेत आमचे.
बरं,
आमचे लेकराबाळाचे सगळे वह्या पुस्तकं अक्षर असे भिजून गेले आहेत. गहू ज्वारीसुद्धा ना आमच्या घराच्या वरून इतकं पाणी गेले, आम्हाला डोळ्यात आसरू येतात. ही बोलण्यासुद्धा आमची परिस्थिती मनस्थिती नाही.
शेतीत काय होतं?
शेतीत सगळं आमची मका होती, परत ऊस आहे, जनावराचा चारा, सगळं असं डोळा देखत वाहत गेला. आम्हाला एवढं काहीसुद्धा कळलं नाही ना. मला एवढंच बोलून बस.
कुठेतरी त्यांच्या भावना आहेत त्या आहेत. ताई, कशा पद्धतीने बघतात ही मदत जाहीर करतात, मात्र मदत खात खात्यावरील
आमच्या नाही, आमच्या वीस पंचवीस कोंबड्या वाहून गेलेत. घरात मुलांचं लगीन झालेलं होतं, पूर्ण वस्तू भिजल्यात, पाक वाटोळ झाल्यात, धान्य नाही, काही राहिलं नाही. घरामध्ये पाणी होतं, गुरं काढायचंच पडलं, ती वस्तू आम्ही ठेवलीच नाही वर. पूर्ण पाण्यात खात पेंड भुसा असलं पूर्ण पाक हे झालेलं आहे, वाहून गेलेलं आहे पुरामध्ये. पाक घरावर पाणी होतं आमच्या बंगल्यावर.
काय होतं शेत?
शेतात ऊस, मका ही गुरासांचा चारा, धान्य होतं पाक पूर्ण. कोंबड्या ही काढताच आल्या नाही त्या पाण्यातून आम्हाला, पूर्ण गेल्या वाहून आमच्या कोंबड्या ही फुगून.
आता सरकारने मदत जाहीर केली,
आम्हाला परवडत नाही, आम्हाला ऐंशी हजार लागते ते एकतरी. हां, आणि कोंबड्याची नुकसानी आम्हाला पन्नास हजार रुपये द्यावं लागेल.
बर
हां, आम्हाला आमचं धान्य ही आम्हाला काय मिळणार आहे? तुमचं एक कुठं तर कीट येतं, एवढं एवढं येते, त्यात काय हो आम्हाला?
बर,
हां, कीट आम्हाला असं भरपूर तर यावं लागणार आहे. वर्षभर आम्हाला आता खायला अन्न नको, तेल ही कशावर भागायचं? आमचं उसावरच होतं सगळं भागत होतं. हां, एक एक किलोचं पुढे येणार आणि जाणार, दुसरं काय आहे आम्हाला? खायचं कसं आम्ही वर्षभर जग?
चाऱ्याची काय परिस्थिती?
हां, चारा काहीच नाही, कुठून आता ऊस आणणार आणि घालणार?
चारा
आमच्या गुरासांना पाणी नाही, लाईट नाही, कुट्टी नाही, भरडा नाही, काय नाही. अशीच आहे ती गोट्यात गुरं आमची, उपाशी मारायला लागली ती, नित्य मारायला झाली ती गुरं. दुधासुद्धा गुरासांना निघ नाही ती. काही काय करायचं आता आम्ही? कशावर गुरावरच आम्ही जगत होतो आज पोतूर, आता कशानं जगायचं सांगा बरं तुम्ही आता आम्हाला. काही सुद्धा नाही बघा आता.
अ, ह्या उत्तर सोलापुरातील शिवनी या अ, शेतकरी आणि शेतकरी महिला आहेत, त्यांच्या अ, भावना आहेत. आपण पाहतोय की श- सरकारने जरी मदत जाहीर केली असली तरी मात्र त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं संतुष्ट जे आहे ते शेतकरी होताना दिसत नाही. त्यामुळे राज्य शासनाने अजून भरू भरीव मदत करावी अशी मागणी त्याच्या शेतकरी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. Preetam Pandit, news eighteen Lokmat, Shivani, उत्तर सोलापूर.